नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं सु खूप स्वागत. आज आपण केसांच्या हेल्थसाठी विचार करणार आहे. नेहमी आपण हेल्दी रेसिपी बघत असतो, पण आज केसांच्या हेल्थसाठी आपण एक खूप छान तेल तयार करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि इफेक्टिव्हसुद्धा आहे. तुम्ही करून बघा, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल. तर त्याच्यासाठी ह्या वडाच्या पारंब्या मी घेतलेल्या आहेत. तुम्ही जर वडाच्या पारंब्या जर माती वगैरे खूप असेल, तुम्ही जर धुवून घेतल्या तर त्या स्वच्छ वाळवून घ्या. या स्वच्छच मी धुतलेल्या नाही, याच्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश म्हणजे पाणी असता कामा नये, नाहीतर मग आपल्या तेलाला वास येऊ शकतो. त्याच्यानंतर ह्याची जी वाळलेली मुळं आहेत ती मी काढून टाकलेली आहेत. ही फ्रेश मुळं आहेत, ही अगदी हाताने हे बघा अशी सहज तुटतायत. तर अशी सगळी मुळं ही छोटे छोटे तुकडे करायचे आणि आता हे आपल्याला खोबरेल तेलामध्ये कमीत कमी सात दिवस बुडवून ठेवायचे. तर ह्या सगळ्या ह्याचे मी तुकडे करून घेते. तर अशी सगळी मुळं कापून मी याच्यामध्ये घातलेली आहेत. अख्खी मुळं घातली तरी सुद्धा चालतील, पण ही बाटली छोटी आहे आणि मी साधारण एक शंभर ग्रॅम तेल घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि मुळ्या ज्या होत्या त्या पन्नास ग्रॅम होत्या, एवढं तरी प्रमाण पाहिजे, म्हणजे मग ते तेला तेल छान उपयोगी होतं, औषधी होतं. तर आता ह्या बाटलीला मी झाकण लावून सात दिवस हे असंच ठेवायचं आहे. सात दिवस आपल्याला सूर्यप्रकाशात ठेवायचं आहे हे तेल, म्हणजे मग याच्यामुळे काय होतं की ह्याचा जो सगळा अर्क आहे तो याच्यामध्ये उतरतो. तर जसा वडाच्या पारंब्या जशा भराभर वाढतात किंवा वडाच्या पारंब्यांना जसे फुटवे पटपट फुटतात, तर आयुर्वेदात असं सांगितलंय की त्याप्रमाणे हे जेव्हा आपण वडाच्या पारंब्यांचं जेव्हा तेल आपण वापरतो तर तशाच वडाच्या पारंब्यांसारखी आपल्या केसाची वाढ होते आणि तसेच केसांना पण फुटवे फुटतात. तर मंडळी, हे तेल आपण पुढं कसं करायचं ते आपण बघूया. आता सात दिवसांनी आपण परत भेटूया. तर मंडळी, ह्या ज्या वडाच्या पारंब्या मी भिजवून ठेवल्या होत्या तर ह्याला सात दिवस झालेले आहेत. आता ह्याचं आपण तेल करूया. तर ह्याचं तेल करताना अजून काही साहित्य त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्याच्यासाठी मी हा घेतलेला आहे आवळा. एक साधारण दोन मोठे आवळे होते तर त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. ही एक टीस्पून कलौंजी आहे आणि हा कापूर आहे, भीमसेनी कापूर आहे हा. तर ह्याच्यामुळे काय होतं, पावसाळ्यामध्ये वगैरे केस दमट राहतात आणि त्याच्यामुळे आपल्याकडे कोंडा वगैरे होतो, तर तो कोंडा न होण्यासाठी हा कापूर याच्यामध्ये घालायचा आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये थोडासा कापूर असा भीमसेनी कापूर घातला की केसामध्ये कोंडा वगैरे होत नाही. हे तेल आपण आता आधी गरम करूया. मी करता करता तुम्हाला सांगते. मुळ्यांसकट आपल्याला हे तेल गरम करायचे. तर मी सांगत होते की केस गळणे किंवा केसांमध्ये कोंडा होणे ह्याला बरीचशी कारणं असतात. त्याच्यामधलं एक कारण म्हणजे आपली जी जीवनशैली सध्या बदललेली आहे. आपण उशिरा झोपतो, आपली झोप पुरेशी होत नाही, त्याच्यामुळे उष्णता वाढते किंवा वेगवेगळी औषधं कोणाकोणाला घ्यावी लागतात, तर त्या औषधांचे पण आपल्या जसे शरीरावर परिणाम होतात तसे केसांवर पण परिणाम होतात आणि मग त्यातून केसांची गळती सुरू होते, केसांमध्ये कोंडा होतो, केस कोरडे होतात, स्प्लिटन होतात वगैरे असे बरेच वेगवेगळे समस्या आपल्याला केसांच्या असतात. तर त्या केवळ तेल वापरून संपणार नाहीत. मी याच्या आधी पण तेलाचे दोन व्हिडिओ आधीच अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी बरीचशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर ह्या तेलाचं मात्र मी जसं आधी सांगितलं तुम्हाला, जशा वडाच्या पारंब्या भरपूर वाढतात तर असं आयुर्वेद सांगतं की वडाच्या पारंब्यांप्रमाणेच आपले पण केस हे तेल वापरल्याने वाढतात. पण त्याच्यासाठी बाकीचे पण काळजी घ्यायला पाहिजे. आपण आपला आहार पुरेसा म्हणजे योग्य असला पाहिजे, पोषक असला पाहिजे. मी मागे एकदा वाचलं होतं की आपले जेव्हा केस खूप गळत असतील, आपल्याला जर लगेच रिझल्ट हवा असेल तर शुद्ध खोबऱ्याचं तेल असतं ना, तर ते साधारण एक टीस्पून झोपताना आपण डायरेक्ट ते तेल प्यायचं आणि त्याचा आपल्या केसांसाठी खूप छान फायदा होतो. पण आता तेवढं शुद्ध खोबऱ्याचं तेल मिळायला पाहिजे. घाण्यावरचं वगैरे मिळत असेल तर तुम्ही प्रयोग करून बघायला हरकत नाही, त्याचा नक्कीच फायदा होईल. म्हणूनच केरळमध्ये वगैरे जेव्हा खोबरेल तेल लोक वापरतात तर त्यांचे केस खूप छान असतात. आता ह्याच्यामध्ये ह्या केसाच्या ज्या मुळ्या असतात त्या ओलसर होत्या ना, तर त्याच्यामुळे ह्या थोडासा फेस आलेला आहे. हा फेस संपेपर्यंत आणि केसांच्या मुळ्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तेल उकळायचे. आणि हे जे कापुराचे तुकडे आहेत तर ते मी थोडेसे बारीक करून याच्यामध्ये घालतीये. छान वास पण येतो तेलाला आणि औषधी पण होतं आपलं तेल. शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये वगैरे मागं उवा वगैरे व्हायच्या तर त्याच्यासाठी हा कापूर आणि तेल मिसळून लावायची पद्धत होती. किंवा खाज जर सुटत असेल डोक्यामध्ये तर ती खाजसुद्धा ह्या कापूर घात घालून केलेला जे तेल लावतो आपण तर तेव्हा ती पण कमी होते. त्यानंतर ही कलौंजी आहे ही मी थोडीशी ठेचून घेणार आहे आणि हा आवळा जो आहे तो पण मी ठेचून घेणार आहे. आवळा आणि कलौंजीमुळे केसांचा काळेपणा कायम राहतो. जे पांढरे जे केस ज्यांचे होत असतात तर ते त्याचा वेग कमी होतो. आपण जर नियमित हे तेल लावलं तर केस आपले काळे तसेच राहतील. कलौंजी मी थोडीशी ठेचून घेतलेली आहे. हा आवळा सुद्धा मी थोडासा ठेचून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केला तरी सुद्धा काही हरकत नाही. थोडासा ठेचून याचा असा रस बाहेर आला आणि मग मी हे आवळ्याचे तुकडे याच्यामध्ये घातलेत. आवळ्या आपल्या केसांसाठी जे जे पदार्थ पोषक असतात तर ते पदार्थ वापरून वेगवेगळं कॉम्बिनेशन करून मी नेहमी तेल करत असते. त्याचा केसांसाठी नक्कीच फायदा होतो. आता सुद्धा म्हणून मी ह्याच्यामध्ये खूप जास्त बाकीचे पदार्थ वापरलेले नाही आहेत. मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये कढीपाला, मेथ्या असे सगळे पदार्थ वापरून मी त्याचं तेल केलेलं आहे.
जास्वंदाची पानं किंवा जास्वंदाची फुलं तर अतिशय गुणकारी असतात आणि ते जर नाही मिळालं तर कोरडी जास्वंदाची पावडर पण मिळते जास्वंदाच्या फुलांची, ती वापरून पण तुम्ही तेल करू शकता. ते मी याच्या आधी व्हिडिओ त्याचा दाखवलेला आहे. कोरफड घालू शकतो आपण, कढीपाला घालू शकतो. असे वेगवेगळे पदार्थ वेगवेगळे कॉम्बिनेशन करून आपण केसांसाठी तेल तयार करू शकतो आणि त्याच्यामुळे त्या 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 पदार्थांचे जे गुणधर्म आहेत तर ते तेलात उतरतात आणि आपल्याला फायदा होतो. वेगवेगळे दोन तीन पदार्थ एकत्र करून तेल करायचं, त्याच्यानंतर परत दुसरे दोन तीन पदार्थ एकत्र करून तेल करायचं. असं आलटून पालटून जर आपण केसांना लावलं तर त्या त्या पदार्थांच्या गुणधर्मांचं जे तेल तयार होईल तर त्याचा आपल्या केसांसाठी नक्की फायदा होईल. त्यानंतर तेल लावण्याची सुद्धा एक योग्य पद्धत असते. तेल लावताना केव्हाही नेहमी कोमट करून लावावं, म्हणजे मग ते केसांमध्ये म्हणजे किंवा आपल्या स्काल्पमध्ये लवकर ॲब्सॉर्ब होतं. पण आपण कंटाळा करतो, तसंच तेल लावतो आणि मग आपल्याला लगेच रिझल्ट हवा असतो, तर तसं होत नाही. केव्हाही तेल रात्री झोपताना तेल लावायचं, गरम करून लावायचं, फार गरम नाही, छान कोमट करायचं, छान मसाज करायचा, एक पाच ते सहा मिनिटं मसाज करत ते तेल लावायचं, म्हणजे मग ते छान मुरतं आपल्या त्वचेमध्ये आणि मग त्याचे फायदे मिळतात आपल्याला. त्यानंतर रात्रभर ते तेल तसंच ठेवायचं आणि सकाळी आपण जे जो कुठला शॅम्पू वापरतोय तर ते शॅम्पूनी ते केस धुवून टाकायचे. तर असं करायला हवं, म्हणजे मग आपल्याला रिझल्ट जरा लवकर मिळेल. त्यानंतर असं सांगतात की जेव्हा आपण तेल लावतो तर एक मोठा टर्किशचा टॉवेल गरम पाण्यामध्ये बुडवायचा, घट्ट पिळायचा तो आणि मग तो थोडा वेळ डोक्याला बांधून ठेवायचा, म्हणजे त्याची जी ऊब असते, त्या टॉवेलची जी ऊब असते उष्णतेमुळे सुद्धा ते तेल आपल्या स्काल्पमध्ये लवकर ॲब्सॉर्ब होतं. तर हे सगळे आपण वेगवेगळे उपाय करत जेव्हा आपण ते हे तेल वापरू तेव्हा त्याचे नक्की आपल्याला फायदे मिळतात. आता ह्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तेल करायचं आहे. बारीक गॅसवर ठेवायचं, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. त्याच्यानंतर शक्यतो लोखंडी कढई वापरायची, पण लोखंडी जर नाही तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर निदान पितळीची किंवा स्टीलची तरी वापरा, ॲल्युमिनियमची कढई अजिबात वापरू नका. व्हिडिओ मोठा झाला असता त्याच्यामुळे मी पॉज केला. हे बघा, आता ही ही जी मुळं आहे ती अशी कडक झालेली आहे, जरा तुम्हाला दिसत असतील. रंग पण बदललेला आहे, आवळ्याचा पण रंग बदललेला आहे. फक्त शंभर ते सव्वाशे ग्रॅम तेल होतं तरी दहा बारा मिनिटं मला हे तेल करायला लागला. फेस सगळा पूर्ण निघून गेल्यावर आपल्याला हे तेल तेलाचा जो गॅस आहे तो बंद करायचा आहे. तर मी हा आता आत्ता नुकताच हा गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर ह्याच कढईमध्ये चोवीस तास मी हे तेल असंच ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण गाळून हे तेल वापरायला घेऊ शकतो. फक्त तेल करताना काही दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. सध्या पावसाळी हवा आहे तर हवा जर फार दमट असेल तर सात दिवस ह्या मुळ्या ठेवू नका, नाही तर मग एखाद्या वेळेला खवट वास यायची शक्यता आहे. तीन दिवसच फक्त मुळ्या ठेवा. त्याच्यानंतर मुळ्यांना जर माती वगैरे असेल आणि तुम्ही जर त्या मुळ्या धुतल्या असतील तर त्या छान कोरड्या करून घ्या कापडावर आणि मग तेलामध्ये भिजवा, नाहीतर पाण्यामुळे सुद्धा तेलाला वास येऊ शकतो. तर आता हे तेल गाळल्यावर मी तुम्हाला दाखवते.
चोवीस तास मी हे कढईतच ठेवलं होतं. आता हे तेल आपण गाळून घेऊया. अशी मी गा एक नरसाळं असतं ना, तर तसं नरसाळं घेतलं आहे, त्याच्यावर एक कापड ठेवायचं आणि मग त्याच्यातनं आता हे तेल आपण गाळून घेऊ आणि मग त्याच्यानंतर हे तेल आपण केसांना लावायला वापरू शकतो. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.